बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. अमरावतीमध्ये प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासमोर जोरदार घोषणाबाजी केली आहे. दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलंय आणि यावेळी आंदोलकांनी अजितदादांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. यामध्ये दिव्यांगांना राजकीय आरक्षणाची मागणी करण्यात आलेली होती, ती पाहून आम्ही काय आता खुरपायला जाऊ असा प्रतिसवाल करण्यात आलेला आहे.
राजकीय दिव्यांगांना राजकीय आरक्षण काय चालतंय? आम्ही काय आता खुरपायला जाऊ, आम्ही काय आता खुरपायला जाऊ, आम्ही काय आता खुरपायला जाऊ. अरे, तुम्हाला ज्यांना कुणी आहे, नाही नाही, तसं नाही रे. त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः राहू शकता ना शंभर टक्के. पण जनतेचा तुम्हाला पाठिंबा असेल तर शंभर टक्के दिव्यांग देखील लोकप्रतिनिधित्व करू शकता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.